लोकसभा निवडणुकीत मुंबईतल्या उत्तर पूर्व मतदारसंघात चुरशीची लढत पाहायला मिळतीये. एकेकाळी युतीतले मित्रपक्ष टोकाचे विरोधक म्हणून एकमेकांसमोर उभे ठाकलेत. इथं सलग 2 वेळा विजय मिळवलेल्या भाजपला यंदा हॅट्रिक करता येणार की ठाकरेंची सेना विजय खेचून आणणार हे पाहावं लागेल. मुंबई उत्तर पूर्वमधून भाजपनं मुलुंडचे आमदार असलेल्या मिहीर कोटेचा यांना उमेदवारी दिली आहे, तर शिवसेनेच्या उद्धव ठाकरे पक्षाकडून संजय दीना पाटील हे निवडणूक रिंगणात आहेत. वंचित बहुजन आघाडी मवियासोबत गेली नाही तर त्यांचाही उमेदवार रिंगणात असण्याची शक्यता आहे. उत्तर पूर्व मतदारसंघातील मुलुंड, भांडूप, घाटकोपर पूर्व आणि विक्रोळीचा काही भाग सोडला तर इथं झोपडपट्टी किंवा बैठ्या चाळीचा परिसर आहे. बहुभाषिक मतदार हे या मतदारसंघाचं वैशिष्ट्य. मुंबई उत्तर पूर्व या लोकसभा मतदारसंघाची व्याप्ती मोठी आहे. या मतदारसंघाअंतर्गत विधानसभेचे 6 मतदारसंघ येतात, ज्यात मानखुर्द पश्चिमपासून मुलुंडसोबतच भांडूप, विक्रोळी, घाटकोपर पूर्व आणि पश्चिम, मानखुर्द, शिवाजीनगर या 6 मतदारसंघांचा समावेश होतो. इथल्या मतदारांचा विचार केला तर गुजराती, मारवाडी आणि मराठी मतदारांसोबतच उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतदारांची संख्याही मोठी आहे. दलित मतदारांचं मतदानही निर्णायक ठरू शकतं. त्यामुळे इथं चुरशीची निवडणूक झाल्याचं पाहायला मिळालंय. एकूण 16,04,153 मतदार आहेत, ज्यात 8,61,000 पुरुष तर 7,42,000 महिला मतदार आहेत. 2014 साली इथं 51% इतकं मतदान झालं होतं. 2019 मध्ये त्यात वाढ होऊन 57% इतकं मतदान झालं होतं. यंदाच्या निवडणुका सुट्ट्यांच्या काळात आणि त्यातही गरमीच्या वेळेत येत असल्यानं मतदानाची टक्केवारी कमी होण्याची शक्यता व्यक्त होतीये. गेल्या निवडणुकीचा निकाल पाहिला तर इथं भाजपचे मनोज कोटक हे 2,26,000 मतांनी निवडून आले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजय दीना पाटील यांचा पराभव केला होता. मनोज कोटक यांना एकूण 5,14,599 तर संजय पाटील यांना 2,88,113 मतं मिळाली होती. 2009 मध्ये संजय दीना पाटील यांचा विजय झाला होता, पण नंतर आलेल्या मोदी लाटेत दोन्ही वेळा भाजपने इथं मोठा विजय मिळवला होता. मतदारसंघातील समस्यांचा विचार केला तर प्रकल्प बाधितांसाठी 6,500 घरं मुलुंड पूर्वेला उभारली जाणार आहेत, ज्यामुळे सत्ताधाऱ्यांविरोधात स्थानिकांमध्ये नाराजी आहे. धारावी पुनर्वसन प्रकल्प बाधितांनाही याच मिठागरांची जागा मिळावी असा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न असल्यानं नागरिकांचा इथं रोष आहे. जर या पुनर्वसनामुळे इथल्या नागरी वस्तीत भर पडली तर पाणी आणि कचऱ्याच्या समस्येत वाढ होऊ शकते. त्यामुळे या नाराजीचा सत्ताधाऱ्यांना फटका बसू शकतो. उत्तर पूर्व मुंबईतून निवडून येणारा उमेदवार हा मराठी, गुजराती, मुस्लिम आणि दलित मतदारांवर अवलंबून असतो. यावेळी जर शिवसेनेला ही जागा जिंकायची असेल तर त्यांना कोणकोणत्या भागावर लक्ष केंद्रित करावं लागेल ते पाहूया. विक्रोळी मतदारसंघातील दलित वस्ती, घाटकोपर पूर्व मतदारसंघातील माता रमाबाई आणि गारोडिया नगर, मानखुर्द शिवाजीनगरमधील मराठी आणि मुस्लिम मतांवर शिवसेनेच्या ठाकरे पक्षाची भिस्त आहे.
सेना प्रवक्ते संजय राऊत याच भागात राहत असल्यानं त्यांचीही प्रतिष्ठा या निवडणुकीच्या निमित्तानं पणाला लागली आहे. विधानसभा मतदारसंघावर कोणत्या पक्षाचं प्राबल्य आहे आणि त्याचा काय परिणाम होऊ शकतो तेही पाहूया. 2019च्या विधानसभा निवडणुकीत 6 पैकी 3 ठिकाणी भाजपचे उमेदवार विजयी झाले होते, तर 2 ठिकाणी शिवसेना आणि एका ठिकाणी समाजवादी पक्षाचा उमेदवार निवडून आला. यात मुलुंडमधून भाजपचे मिहीर कोटेचा, घाटकोपर पश्चिममधून भाजपचे राम कदम, तर घाटकोपर पूर्वमधून भाजपचे पराग शहा निवडून आले. भांडूप पश्चिममधून शिवसेनेचे रमेश कोरगावकर, विक्रोळीमधून शिवसेनेचे सुनील राऊत, जे संजय राऊत यांचे भाऊ आहेत, निवडून आले, तर मानखुर्द शिवाजीनगरमधून समाजवादी पार्टीचे अबू आझमी यांचा विजय झाला होता. या विधानसभा मतदारसंघात कुणाचं प्राबल्य किती आहे त्यावरही लोकसभा उमेदवाराचा विजय अवलंबून आहे. या निवडणुकीत भाजप मोदींनी केलेली विकास कामं, अयोध्या राम मंदिर या मुद्द्यांवर प्रचार करणार आहे. मुलुंड, घाटकोपर पूर्व आणि पश्चिम या मतदारसंघात गुजराती आणि उत्तर भारतीय मतदारांवर भाजपची भिस्त आहे, तर शिवसेनेत पडलेली फूट आणि त्यामुळे आलेली सहानुभूती काय कमाल दाखवणार हे पाहणंही औत्सुक्याचं ठरेल. मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघाचा हा आढावा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.